Shri Swami Samarth. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपलं घर हे कुटुंबातील सर्व व्यक्तींनी मिळून आपलं घर बनलेलं असतं. सर्व सदस्यांनी मिळून आपलं घर हे गोकुळ असतं. घरातील सर्व लोक सर्वांशी गोडी गुलामीने मिळून मिसळून एकमेकांना सांभाळून राहत असतात. घरातील सर्व व्यक्तींची सर्वांबद्दलची सर्व माहिती सर्व लोकांना एकमेकांना माहिती असते. घरातील प्रत्येक व्यक्तीबद्दल प्रेम आपुलकी असते एकमेकांना. पण घर म्हटलं की भांड्याला भांड हे लागतंच. कधी छोट्या गोष्टींवर खटके उडतात. भांडण वादविवादानंतर त्याच खटल्याचे मोठ्या भांडणामध्ये रूपांतर होतं. एकमेकांची मतं एकमेकांना कधी कधी पटत पण नाही. कधी कधी वाद इतके होतात की ते खूप विकोपाला जातात. नंतर एकमेकांना वाईट बोललं जातं. घरामध्ये मग भांडण झाल्यावर एकमेकांना अपशब्द देखील बोलले जातात. कधी कधी तर इतका प्रचंड राग आलेला असतो की आपल्याच व्यक्तींना आपण रागाच्या भरात काहीतरी बोलून जातो, वाईट शब्द बोलतो, अपशब्द बोलतो. कधी कधी त्या रागाच्या मागे, त्या भांडणाच्या मागे आपला काही वाईट हेतू नसतो, पण आपण आपल्या कामात इतकं व्यस्त असल्यामुळे, आर्थिक परिस्थितीमुळे अगदी आपण विटून गेलेलो असतो व आपला हा त्रास, हे दुःख संतापलेलं आणि रागाने आपल्या तोंडून कधीतरी अपशब्द बाहेर पडतात. आपण कधी कधी नकळत भयंकर काही विचित्र शब्द बोलून जातो आणि आपण आपल्याच घरातील व्यक्तींचे अहित व्हावे असे बोलत राहतो. आपण सहज म्हणून जातो की कधीच तुझं चांगलं होणार नाही, कधीच तुला सुख मिळणार नाही, तू असाच राहशील, तू अन्न अन्न करशील पण तुला कधी खायला मिळणार नाही, तुझं कधीच काही काम पूर्ण होणार नाही, तू नेहमी दुःखी राहशील, तू नेहमी पैसा पैसाच करशील, आज पैसा आहे तर उद्या नाही. एक ना अनेक अशा कितीतरी वेळा आपण एकमेकांना अपशब्द बोलतो, शिव्याशाप देतो. परंतु आपल्याला हे माहीत आहे का, आपले घर ही जी वास्तू आहे त्या वास्तूमध्ये वास्तुपुरुष हे वास करत असतात आणि दिवसातून ते एकदा तथास्तु असं म्हणत असतात. जर आपण त्यावेळी घरातील सदस्याला वाईट बोलत असलो आणि त्या गोष्टीला वास्तुपुरुष तथास्तु म्हणत असतात, सारखे जर आपण अपशब्द बोललो तर त्या सर्व बाबींची फळे म्हणजे आपण बोललेल्या वाईट शब्दांचे परिणाम असतात.
आपल्या समोर सर्व काही येऊ लागेल. घरातील सदस्य वारंवार आजारी पडायला लागतील. आपल्या जीवनामध्ये घरामध्ये उत्पन्न कमी होऊ लागेल. मग आर्थिक समस्या निर्माण होतील. मग असं झाल्यावर घरामध्ये दारिद्र्य प्रवेश करतं. मग जीवनामध्ये समाजात आपल्याला मान सन्मान आपला कमी होऊ लागतो. कधी कधी घरात आपल्याला वंशाची वाढ नाही होत, अपत्य होत नाही, घरामध्ये मुला मुलींचे लग्न होत नाही, मग घरामध्ये कुरकुरी राहते. लग्नामध्ये लग्न जमलं तर लग्नामध्ये अडथळे निर्माण होतात. हळूहळू आपली परिस्थिती बिकट होत जाते. मग आपल्याला असं वाटतं की असं का होतं हे आपल्याला समजतच नाही. आपण हा विचार करत असतो की हे चक्र उलटे का फिरले, सगळं कसं व्यवस्थित आधी पूर्वी सुरळीत होतं, मग हे असं सर्व कसं बदलायला लागलं. आपल्याला असं वाटत असतं की आपल्यावर भगवंताचा कोप झाला आहे का, किंवा कोणी आपल्यावर काही करणी केली आहे का, आपल्यावर कोणी काही काळी जादू केली आहे का, कोणाचं तरी आपलं काही चांगलं झालेलं आपल्याला सहन झालेलं नाही म्हणून असं कोणी आपल्यावर करत आहे का. पण या सर्व गोष्टींचं मूळ कारण आपण स्वतःच आहोत. आपण वाईट बोलल्याने आपल्या लक्षात येत नाही, पण आपण स्वतः जे संकट आपल्यावर ओढवून घेतलेलं असतं. आपण जे बोलतो, ते जे मागतो ते आपल्याला मिळत असतं. आपला वास्तुपुरुष आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी तथास्तु म्हणत असतात. पण आपण जर त्यावेळी वाईट बोलत असू तर आपल्याबरोबरच वाईटच होतं. जर आपण सगळ्यांशी चांगले वागत असू तर आपल्याबरोबर सुद्धा चांगलंच होत असतं. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, घरातील व्यक्ती आनंदित राहतात. घर मिळून मिसळून शांत प्रिय वातावरणात सकारात्मकतेने राहतं. तर नेहमी आपण बोलताना सकारात्मक आणि चांगलं बोललं पाहिजे. घरामध्ये सकारात्मक वातावरण ठेवलं पाहिजे. तरी ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. श्री स्वामी समर्थ.